सामाजिक जनजागृती फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांची आज मासिक सभा संपन्न झाली. महिलांना ठाणे जिल्हा अध्यक्ष अश्विनी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली पदांची नियुक्ती करण्यात आली. सामाजिक जनजागृती फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थेचे विश्वस्त मंडळ आणि प्रमुख पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. यावेळेस राजेश घोलप संस्थापक सचिव, ओमकार पुसाळकर खजिनदार, किशोर ढोबळे कार्याध्यक्ष, प्रथमेश पेडणेकर सहसचिव, अविनाश राव, महेश साळुंखे, सुनील लब्दे, निकुंज पटेल, काशीनाथ जाना, गौरी राव, यशवंती घोलप आणि इतर महिला पदाधिकारी आणि विश्वस्त मंडळ यावेळेस उपस्थित होते. यावेळी सामाजिक विषयावर गंभीर चर्चा झाली. तसंच गरीब घटकाला कशी मदत करता येईल, सामाजिक क्षेत्रातील कामं असे अनेक मुद्दे यावर चर्चा करण्यात आली. त्यावर कार्य करण्याचे आदेशही सचिवांनी यावेळेस दिले.